नमस्कार मित्रांनो, आपल्या शेतशिवार यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत माहिती एका अशा झाडाविषयी ज्याला कल्पवृक्ष म्हणून देखील ओळखतात. ओळखलं ना? तर त्या झाडाचं नाव आहे नारळाचं झाड. मित्रांनो, नारळाचे झाड हे हजारो वर्षापासून मानवजातीचे साथी आहे. त्याची सुरुवात कुठे झाली? अभ्यासकांच्या मते नारळ हे दक्षिण आशियातील भारतीय महासागराच्या किनारपट्टीवरून उदयास आले. सुमारे 2000 ते 3000 वर्षापूर्वी ऑस्ट्रोनेशियन लोकांनी म्हणजे दक्षिण पूर्व आशियातील बेटांवरील लोकांनी नारळाची लागवड सुरू केली. हे लोक समुद्रामार्गे प्रवास करत असत आणि नारळाचे फळ पाण्यात तरंगून खूप दूरपर्यंत पोहोचायचे. म्हणूनच ते प्रशांत महासागरातील बेटांपर्यंत, फिलिपिन्स, मलेशिया, इंडोनेशिया आणि अगदी हवाईपर्यंत पसरले. भारतात तर नारळाची संस्कृती हजारो वर्षाची आहे. वेदांमध्ये आणि प्राचीन ग्रंथामध्ये देखील या नारळाचा, कल्पवृक्षाचा उल्लेख आहे. मराठवाडा, कोकण, केरळ ही नारळाची अर्थव्यवस्थेची आधार आहे. 13व्या शतकात मार्को पोलो नावाच्या प्रवाशाने त्याच्या लिखाणामध्ये नारळ पाहिले आणि त्याला पिराव्याचा नट म्हणून नाव देखील दिले.